बल्लारपूर शहरातील महत्त्वाचा मार्ग असलेल्या रेल्वेच्या गोल पुलियामधून वाहतूक सुरू करण्याच्या मागणीसाठी उलगुलान संघटनेचे अध्यक्ष राजू झोडे व चेतन गेडाम, युवा काँग्रेस महासचिव यांच्या नेतृत्वाखाली नागरिकांनी रेल्वे रोको आंदोलन करण्याचा प्रयत्नात असून त्यांच्या आंदोलनाला अखेर यश आले. दरम्यान हा मार्ग वाहतुकीसाठी सुरू करण्यात आला आहे. मात्र पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन तुटली असून ती देखील तात्काळ दुरुस्ती करून नागरिकांना दिलासा देण्याची मागणी नागरिकांनी केली आहे.
मागच्या 16 तारीखपासून खोदून ठेवलेला गोलपुलियाचा काम अत्यंत हळूवार संथगतीनं सुरू होतं. उलगुलान संघटना, युवक काँग्रेस आणि व्यापारी मंडळ यांच्या आंदोलनाच्या चेतावणीनंतर उलगुलान संघटना आणि युवक काँग्रेसनी ताकदीनं आज आंदोलनाचा इशारा पुढे नेत जे दिरंगाई होत असलेलं काम होतं, ज्या रेल्वेच्या कामामुळे पाणी पुरवठ्याचा पाणीचा कनेक्शनसुद्धा तुटलं, त्या दोन्ही गोष्टीला घेऊन आज आम्ही उग्र झालो आणि तहसीलदार साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी, उपविभागीय रेल्वे पोलीस अधिकारी, RPF आणि पाणी प्राधिकरण या सगळ्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून आज तो गोलपुल्याचा रहदारीचा मार्ग मोकळा करण्यात आला. सोबतच जे पाणी पुरवठा खंडित झाला ते ताबडतोब सुरू करण्यात यावं. लवकरात लवकर 4 दिवसात पाणी पुरवठा सुरू करून नागरिकांना पाणी देण्यात यावं या मागणीला घेऊन आज आम्ही सगळे लोक गोलपुलाजवळ थांबून होतो आणि शेवटी प्रशासनाने आमच्या मागण्या मान्य केला आणि ताबडतोब गोलपुलिया सुरू करत आहे आणि पाणीची व्यवस्था सुद्धा 4 दिवसामध्ये करणार अशा आम्हाला आश्वासन दिलं आहे.
Maharashtra TV 24 करिता नारद प्रसाद ठाकूरची रिपोर्ट, चंद्रपूर.
आंखों की संपूर्ण देखभाल के लिए मध्य भारत का जाना माना नाम माधव नेत्रालय। यहाँ आंखों की पूरी तरीके की जांच के साथ सभी प्रकार के ऑपरेशन किए जाते हैं। मोतियाबिंदु, कांच बिंदु, रेटिना, साथ ही कॉर्निया के उपचार भी होते हैं। तिरछेपन और युवाओं में चश्मा हटाने का ऑपरेशन भी आधुनिक लेसर तरीके से होता है। आंखों की सभी समस्याओं व अधिक जानकारी के लिए संपर्क करें माधव नेत्रालय, साई मंदिर के पास, Gajanan Nagar T point, Ajni, Nagpur. Dial करें 6785200 या Madhav Netralaya premium centre, Vasudev Nagar metro station के पास, Hingna T point, Nagpur. Dial करें 3502300।